नमस्कार मित्रांनो, आताच्या घडाची सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. शिंदेचा उद्धव ठाकरेंना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलं आहे. नेत्यांनी साथ सोडली आहेत. आता उद्धव ठाकरे काय करणार आहेत? गेल्या काही दिवसापासून बऱ्याच ठिकाणी आपण बघत आहोत की उद्धव ठाकरेंना झटक्यावर झटका बसत आहेत. शेकडो पदाधिकारी नेते हे शिंदेच्या सेनेत प्रवेश करत आहेत. कारण उद्धव ठाकरेंना शिवसेना सांभाळल्या जात नाहीत का, हा एक प्रश्न आपल्या समोर उपस्थित होत आहे. आणि काय आहे आजची बातमी हे आपण सविस्तर जाणून घेऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेना ठाकरे गटातून शिवसेना शिंदेच्या गटात इन्कम सुरूच आहे. धुळ्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का दिला आहे. शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडार पडला आहे. आज धुळ्याचे शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख हिरालाल माळी यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांनी आपल्या हजारो समर्थकासह एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये ठाण्यात शिवसेनेत प्रवेश केला. हा धक्का ताजा असताना आता उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. पालघरमध्ये शिवसेना ठाकरे गटाला खिंडार पडलाय. पालघरचे माजी नगराध्यक्ष प्रियांका पाटील, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र पाटील, माजी नगरसेविका दीपा पामाळे, शिवसेना ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख प्रवीण पाटील आणि युवा एल आर संघटनेचे अध्यक्ष विराज गडक यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ठाण्यातील टेंभा नाका येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. हा शिवसेना उद्धव ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी खासदार नरेश म्हस्के, संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, पालघर जिल्हा अध्यक्ष कुदन संखे यांची देखील उपस्थिती होती. दरम्यान दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाला आज धुळ्यातही मोठा धक्का बसलाय. शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख हिरालाल माळी यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हिरालाल माळी यांनी आपला अनेक कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. हा उद्धव ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. शहरासह ग्रामीण भागात मोठा जनसंपर्क आहे. हिरालाल माळी यांच्या सोबत उपजिल्हा प्रमुख, उपमहानगर प्रमुख, पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक अशा अनेकांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. हिरालाल माळी यांच्या पक्ष प्रवेशामुळे धुळे ग्रामीणमध्ये शिवसेनेला मोठं बळ मिळाल्याचं बोललं जात आहे. धुळे ग्रामीणची उमेदवारी न मिळाल्याने हिरालाल माळी शिवसेने ठाकरे गटावर नाराज होते. अखेर त्यांनी आता शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंना किती अजून झटके बसणार आहेत हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.